उमरखेड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा काँग्रेसचे कार्यकर्ते बळवंतराव किसनराव चव्हाण यांनी काँग्रेस पक्षालाच मतदान करा असे आव्हान त्यांनी आपल्या समाजाला केलेलं आहे. यापूर्वी त्यांनी माजी आमदारासोबत कामे केली, परंतु त्यांनी पक्षासोबत बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या अपक्ष उमेदवारीचा फायदा भाजपला होणार असून आपली पूर्ण पिढी वाया जाईल. त्यामुळे आपले मत वाया न घालता सर्वांनी काँग्रेस पक्षाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, मतदान करावे असे आव्हान चव्हाण यांनी आज आज अग्निबाणशी बोलताना व्यक्त केलेले आहेत. त्याने आपल्या समाजाला आणि मतदारसंघातील इतर समाजाला काय आव्हान केले ते आता आपण पाहूया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
बळवंतराव किसनराव चव्हाण, वय वर्षे सदुसष्ट.
हा.
मी चाळीस वर्षापासून या उमरखेडच्या राजकारणात एक सक्रिय आहो. मी कोणत्याही पदाचा लालची नाही आणि कोणत्याही पदासाठी भुकेला नाही. माझ्या वडिलांना माझ्या पोटापुरतं सगळं दिलेलं आहे. माझी एकच विनंती आहे, अरे बाबा, ज्या बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार दिलता, आपण काय कोणा जातीच्या विरोधात, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा आपण आहोत. आणि आपले काही जे सूर्याजी पिसाळ होतं, आज या सूर्याजी पिसाळानं आपली पिढी संपवायच्या मागे लागली. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे बाबा, यावेळेस कोण कांबळे साहेब आहे आणि कोण काय याचा विचार करू नका. पन्नास व- जर काँग भाजपचं सरकार आलं तर मागली पिढी पन्नास वर्षे संपल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती सांगतो, मला कधी आशा नाही, कारण एकच आहे, आतापर्यंत मी बघितलं ज्या ज्या पवार साहेबांना असो, काँग्रेसनं असो, मी खोटं बोलणारा माणूस नाही. काँग्रेसनं पवार साहेबांना अल्पभूधारक शेतकऱ्याला कर्जमाफी केली, एक रुपया राहील नाही. मी पवार साहेबांच्या विचाराने सांगतो, मला साडेसात लाख रुपये माफ झाले नाही तर मी फाशी घेण्याच्या तयारीत होतो. तेव्हापासून मी या महाआघाडीच्या पवार साहेबांच्या विचाराला, काँग्रेसच्या विचाराला मानतो. लोक जरी याला बळी पडत असतील, माझी माझ्या समाजाला सुद्धा विनंती आहे बाबा, लेकरा बाळासाठी तुम्ही या वेळेस कोण कांबळे आहे कोण महा याच्याकडे पाहू नका. आपल्याला फक्त टार्गेट बीजेपी आहे. बीजेपीची सीट कशी पाडाल हे एकजुटीनं मतदान करा. कोण्या कोणते जे नेते आता आपले विकले गेलेले आहेत, आतापर्यंत आपण त्या नेत्याच्या मागं होतो. आपल्या आपल्या नेत्याने आपलीच माती केली. म्हणून माझी माझी विनंती आहे, प्रकाश पाटील देवसरकर साहेबाला आम्ही बारा वर्ष त्यांचे खेटर उचलले आणि त्यांना मी विनंती करून बा तेवीसला तेवीस कारखान्याचे संचालक दिले.
डायरेक्ट नाव सांगा ना.
तेव्हा त्या काळापासून मी पाहिलं. याच्या आधीचा इतिहास, ज्या वेळेस प्रकाश पाटील आमदार केला होते त्यावेळेस माझ्या माझ्या परिसरातून अनेक लोकांना पाया पडून प्रकाश पाटील साहेबांना आमदार केलं. आता जर तुम्ही चुकले असाल तर हे पिढी आपल्याला माघारी माफ करणार आहे. माझी हात जोडून विनंती आहे सर्व मराठा बांधवाला, बहुजन समाजाला, आदिवासी समाजाला, सर्व समाजाला एकच विनंती आहे, आपल्याला पंजाशिवाय मतदान करायचं नाही, एवढंच बोलतो मी. आणि दुसरी गोष्ट, जर आपण आता जर गेलो तर आपली पन्नास वर्षे पिढी मागली. आम्ही आज आहोत उद्या नाही, लक्षात ठेवा, आमचं वय संपत आलं. तुम्ही सरळ सरळ यावेळेस कांबळे साहेबांचा मतदान पंजाब शिका मारा, कोण्या नेत्याचं ऐकू नका ना कोणाचं ऐकू नका. जे आता बी टीम उभी केलेली आहे, जे जे बी टीम उभी केली आहे, खडसे साहेबाला आपण काय दिलं नव्हतं, पाया पडू पडू मतदान आम्ही खडसे साहेबांसाठी मागितलं. का खडसे साहेबांना अपक्ष उभं राहायला पाहिजे होतं? कारण हे अपक्ष उभं राहणं म्हणजे भाजपला सहकार्य करणं. माझी हात जोडून विनंती आहे की पहिला माझा मराठा बांधवाला विनंती आहे की एक मत आंधळ्याचं सुद्धा जाऊ देऊ नका, पंजाला टाका, पंजाला टाका, हेच हात जोडून तुम्हाला विनंती करतो.
वा, क्या बात है.